मुंबईतल्या लोकलमध्ये चक्क साप आढळल्यानं एकच खळबळ उडाली. टिटवाळाहून सीएसएमटी कडे जाणाऱ्या धीम्या लोकलच्या फर्स्ट क्लासच्या डब्यात साप आढळलेला आहे. हे दृश्य आपण पाहत आहोत आणि लोकलच्या डब्यातील पंख्यावर हा साप बसला होता आणि प्रवाशानं एका हे पाहिलं आणि एकच आरडाओरडा केला. दरम्यान यानंतर सगळे प्रवासी डब्यातून खाली उतरले आणि दरम्यान यानंतर काडीनं या सापाला डब्याखाली फेकण्यात आलं. मात्र यामुळे प्रवाशांची एकच धांदल उडाली. हे दृश्य आपण पाहत आहोत ती म्हणजे मुंबईतल्या लोकलमधली आहेत. या ठिकाणी एक साप आढळला आणि त्यानंतर प्रवाशांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण निर्माण झालं. या संदर्भातले अपडेट्स आपण घेणार आहोत. फोन लाईनवर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आपले प्रतिनिधी विशाल सोने. विशाल, मुंबईमध्ये लोकलमध्ये साप आढळल्यानं खळबळ उडालेली आहे, काय सांगाल?
भक्ती, नक्कीच ही घटना जी आहे ती सकाळी आठ वाजून तेहतीस मिनिटाची आहे. लोकल टिटवाळ्यावरून सी एस टी कडे येत होती. गर्दीची वेळ होती आणि अशा वेळेतच पंख्यावरती एक साप असल्याचं एका प्रवाशाला दिसलं आणि त्यानंतर एकच गोंधळ उडाला त्या डब्यामध्ये. त्यानंतर ती लोकल जी आहे ती काही वेळ तिथं थांबवण्यात आली. थांबल्यानंतर तो साप जो आहे तो एका प्रवाशाने लाकडी काठीच्या साहाय्याने तो खाली पाडला आणि त्यानंतर त्याला ट्रेनच्या बाहेर ढकलून देण्यात आलं त्या सापाला. आणि खरं तर ज्यावेळेस हा साप दिसला त्यावेळेस एकच गोंधळ उडाला होता त्या संपूर्ण रेल्वेच्या लोकलच्या डब्यामध्ये. मात्र ज्यावेळेस तो साप खा रेल्वेच्या बाहेर फेकण्यात आला त्यावेळेस काही काळानंतर लोकल जी आहे ती पूर्ववत सुरू झाली. भक्ती.
नक्कीच, मात्र या घटनेमुळे प्रवाशांची मोठी पळापळ झाली. धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. दृश्य आपण पाहत आहोत ती म्हणजे मुंबईमधली मुंबईमधल्या लोकलमधली दृश्य आहेत. या ठिकाणी फर्स्ट क्लासच्या डब्यात एक साप आढळला आणि यानंतर एका प्रवाशाच्या ही बाब लक्षात आली आणि त्यानंतर त्यांना आरडाओरडा केला आणि यामुळे इतर प्रवाशांमध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झालं. त्यानंतर या सापाला बाहेर काढून ट्रेनच्या बाहेर त्याला फेकण्यात आलं आणि काही वेळासाठी ही लोकल देखील थांबवण्यात आली होती. ते दृश्य आपण पाहत आहोत. फर्स्ट क्लासच्या डब्यात साप आढळलेला आहे आणि त्यामुळे प्रवाशांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या ठिकाणी लोकलमध्ये चक्क साप आढळला आणि त्यामुळे प्रवाशांमध्ये एकच खळबळ उडाली. टिटवाळाहून सीएसएमटी कडे जाणारी ही धीमी लोकल होती आणि या ठिकाणी फर्स्ट क्लासच्या डब्यात हा साप आढळलेला आहे. लोकलच्या डब्यातील पंख्यावर हा साप बसला होता आणि एका प्रवाशाच्या ही बाब लक्षात आली आणि त्यानंतर त्यानं आरडाओरडा करायला सुरुवात केली आणि त्यानंतर सगळे प्रवासी डब्यातून खाली उतरले आणि यानंतर या सापाला डब्याखाली फेकण्यात आलं. मात्र यामुळे प्रवाशांची एकच धांदल उडाली.